नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या आवडत्या व्हर्च्युअल क्लासमध्ये मी साधना सुरेश चव्हाण, जिल्हा परिषद शाळा काळामळा आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला गोष्ट ऐकायला आवडते ना? हो, मला तर गोष्ट ऐकायला आवडते, वाचायला आवडते आणि सांगायला सुद्धा आवडते. का माहिती आहे? गोष्ट ऐकताना आपल्याला ती आवडते तर, पण त्याचसोबत आपल्यावर खूप छान संस्कार करते आणि ते संस्कार आपल्याला आपल्या जीवनभरासाठी उपयोगी पडतात. तर आज तुम्हाला माझ्या एका मैत्रिणीची गोष्ट मी सांगणार आहे. तुम्हाला भेटायचं तिला, मी तुमच्यासाठी तिला इथे घेऊन आली आहे. ही पहा, ही आहे जिया, पण सर्वजण हिला जीव म्हणतात. तर ही जीव खूप छान आहे, निळ्या निळ्या डोळ्यांची, अगदीच छान, अगदी तुमच्यासारखीच. ही जीव एका शाळेत जाते आणि तिथं सुद्धा ती खूप छान छान अभ्यास करते, छान छान गाणी गाते, गोष्टी गाते, तुमच्यासारखंच. या जीवूचे आई बाबा एका मोठ्या कंपनीत काम करतात, त्यामुळे जीवूची आणि तिची आठवड्यातून कधीतरीच भेट होते, कारण ते सकाळी जातात आणि संध्याकाळी उशिरा घरी येतात, त्यामुळे त्यांची भेट होणं जरा मुश्किलच. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, मग या जीवूची काळजी तर कोण घेतं? आहे ना, जीवूची काळजी घ्यायला त्यांच्या घरामध्ये एक खूप छान व्यक्ती आहे, तिला सुद्धा मी आणलंय तुम्हाला भेटवायला. ही पहा, ही आहे जीवूची आजी. जीवू आणि आजी या दोघी छान मैत्रिणी आहेत बरं का. जीवू तिच्या शाळेत घडलेल्या सगळ्या गोष्टी सांगण्यासाठी, आजीला सांगण्यासाठी अगदी आतुर असते. शाळेतून कधी घरी येते आणि कधी एकदा शाळेत घडलेल्या सगळ्या गोष्टी आजीला सांगते, असंच तिला झालेलं असतं. तर अशी ही जीव खूप शहाणी मुलगी, पण अलीकडे तिचं वागणं आजीला थोडंसं आवडत नाहीये. का माहितीये? कारण ही शहाणी मुलगी थोडंसं वेड्यासारखं वागतीये. काय वागतीये वेड्यासारखं? तर पहा, कुणाचं काय बघितलं की तिला असं वाटतं की ते माझ्याकडं असावं. हिचे आई बाबा तिचा खूप लाड करतात, तिनं जे सांगेल ते आणून देतात, पण हिचं काही समाधान होत नाही. अगदी काल परवाच तिला खूप छान छान ड्रेस तिच्या बाबांनी आणले होते, पण त्यानंतर तिनं तिच्या मैत्रिणीचा एक ड्रेस पाहिला आणि लगेच म्हणाली, बाबा मला पण तसाच ड्रेस हवा आहे. आणि नाही म्हटलं तर मग काही विचारूच नका, पारा चढलाच या बाईसाहेबांचा.
ऐकायलाच तयार नाही. मग काय करणार? दिला बाबांनी आणून ड्रेस. असंच तिच्याकडे भरपूर खेळणे आहेत, भरपूर शाळेचं साहित्य आहे, खूप सारे ड्रेस आहेत. आजीनं तिला परोपरी समजावून सांगितलं, अरे बाळा असं नसतं. पण जीवू काही ऐकायला तयार नाही. नाही, मला हवं म्हणजे हवंच. कुणाकडे काय पाहिलं आणि ते जीवूकडं नसेल तर तिला मुळीच आवडत नाही. त्यामुळं आजी बिचारी काळजीत पडलीये. कसं बरं सांगू या जीवूला, कोणत्या शब्दात सांगू? आणि मग आजीनं ठरवलं की काहीही करायचं पण जीवला ही सवय जी आहे ती बंद करायला लावायची. एका आठवड्यानंतर जीवचा वाढदिवस आहे. काय मग विचारता, त्या लाडक्या पोरीचा खूप थाट. जीवनं मोठीच्या मोठी यादी तयार केली आहे. मला हे हवं, मला ते हवं, मला एवढे ड्रेस या रंगांचे, मला एवढी खेळणी, माझ्यासाठी एवढं शाळेचं साहित्य. आणि मग या रविवारी आईबाबांनी वेळ काढून जीवची शॉपिंग करायला जायचं ठरवलंय. पण झालं काय, त्याच्या आधीच आजीनं एक छानसा प्लॅन केला. तिनं जीवला सांगितलं की शनिवारी शाळेतून आल्यानंतर मी तुझ्यासाठी एका सरप्राईज ट्रिपचं आयोजन केलंय. मग काय, मॅडम भलत्याच खुश झाल्या की. काय विचारता, आजी कुठं जायचं ग ट्रिपला? तिनं आजीला विचारलं. पण आजी काय म्हणाली, सरप्राईज आहे ना, ते मी सांगणार नाही, तुला तिथं गेल्यानंतरच कळेल, तुला ते त्याच वेळेला समजेल, असं आजीनं सांगितलं. आणि जीव आतुरतेनं शनिवारी असणाऱ्या त्या सरप्राईज ट्रिपची वाट पाहू लागली. कधी एकदा शनिवार येतोय आणि कधी एकदा आजीसोबत ट्रिपला जाते असं तिला झालं. येत्या दोन तीन दिवसांमध्ये तिनं आजीला विचारलंही, पण आजीनं बिलकुल नाही सांगितलं. सरप्राईज होतं ना ते. आणि मग बघता बघता शनिवारचा दिवस उजाडला. आजी जीवची शाळेतून येण्याची वाट पाहू लागली. जीवला तर कशाचं करमतंय, बिलकुल करमलं नाही. शाळेत सुद्धा तिचं आज लक्ष नव्हतं. कधी एकदा घरी जाते आणि कधी एकदा आजीच्या सरप्राईज ट्रिपसाठी जाते असं तिला झालं होतं. आणि मग शाळा सुटली. शाळेतनं जीव घरी आली. तिनं तिच्या आवडीचा फ्रॉक घातला आणि ती ट्रिपला जाण्यासाठी तयार झाली. आजीनं खूप सारा खाऊ बास्केटमध्ये घेतला होता. जीवला वाटलं आणखी कोणी आहे का आपल्यासोबत ट्रिपला, तरी आजी काही बोललीच नाही. खूप जण आहेत त्यामुळं खूप खाऊ घेतला असं तिला वाटलं होतं, परंतु नाही, गाडीत तर दोघीच. आजीनं काहीच सांगायचं नाही असं ठरवलं होतं ना. गाडी चालू झाली आणि थोड्या वेळानंतर गाडी एका इमारतीपाशी येऊन थांबली.
तिनं आजीला विचारलं, का गं इथं का थांबलोय आपण? तर इथंच उतरायचंय आपल्याला. तिनं बाहेर पाहिलं तर काहीच नव्हतं ट्रिपसारखं. तिच्या मनामध्ये जे होतं तसं काहीच नव्हतं. मग दोघी उतरल्या आणि त्या इमारतीवरचा बोर्ड जीवनं वाचला. त्या इमारतीवर लिहिलं होतं, सावली अनाथ आश्रम. आपल्याला इथे जायचंय ट्रिपसाठी. आजी म्हणाली, हो इथेच जायचंय आपल्याला ट्रिपसाठी. आणि मग त्या दोघी आत गेल्या. तिथं खूप सारी मुलं होती. आजीनं जीवला सांगितलं, हे बघ, या मुलांना आईबाबा नाहीत, पण ही मुलं इथं आनंदानं राहतात. इथली सगळी कामं करतात, इथं सगळ्या कामांमध्ये मदत करतात, शाळेला जातात आणि खूप छान शिक्षण घेतात. जीवसाठी हे सगळं नवीन होतं. आईबाबांशिवाय राहणं आणि एवढंच असताना सगळी कामं करणं, ही सगळी कामं करून परत शाळेला जाणं. आजीनं सांगितलं, हो. तिथल्याच राजू, सायली, प्रेरणा, गजू यांच्याशी तिची छानशी मैत्री झाली. मग आजीनं सांगितलं की तुम्ही सगळ्यांनी तिला सगळा आश्रम दाखवा. आणि मग त्यांच्याशी बोलता बोलता जीवला खूप छान छान गोष्टी समजल्या. गजूला चित्रकलेमध्ये खूप छान बक्षिसं मिळाली होती. प्रेरणाला खूप अभ्यास करून मोठा डॉक्टर व्हायचं होतं. तर राजूला क्रिकेटमध्ये गोडी होती. राजू क्रिकेट टीमचा कॅप्टन होता. मग अशा गोष्टी सांगता सांगता ती आठवायला लागली, मला काय बरं छान येतं, माझ्याकडे तर नुसत्याच सगळ्या वस्तू आहेत. ती मनाशी विचार करू लागली. त्यांच्याशी गप्पांमध्ये वेळ कसा गेला तेच कळलं नाही. तेवढ्यात आजीने सर्वांना हाक मारली. मग आणलेला खाऊ सगळ्या मुलांनी खूप छान गोलात बसून खाल्ला. आणि मग जाता जाता तिनं आपल्या घरी येण्याचं आग्रहाचं आमंत्रण सगळ्यांना दिलं आणि त्या दोघी घरी आल्या. घरी आल्यानंतर आजीनं जीवला विचारलं, कशी वाटली ग सरप्राईज ट्रिप? खूप छान होती, मला खूप आवडली आणि मला खूप शिकायलाही मिळालं. मग दुसऱ्या दिवशी सकाळी आईबाबा तयार झाले आणि जीवला म्हणाले, चला बरं आता आपल्याला शॉपिंगला जायचंय ना. जीव म्हणाली, नाही बाबा नको, माझ्याकडे आधीच खूप सारं आहे आणि आता मला काहीच नकोय. फक्त मला ना बॅडमिंटन खूप आवडतं, मला या वाढदिवसाला बॅडमिंटन आणून द्याल? आईबाबांना खूप आनंद झाला. हे असं का बोलतीये, कालपर्यंत एवढी मोठी लिस्टची यादी करणारी जीव आज असं बोलते. मग त्यांनी विचारलं, का ग, का नकोय तुला काही? तर तिनं सांगितलं, काल मी सावलीमध्ये गेले होते, तिथं मला नवीन मित्र मिळालेत आणि मला ना त्यांच्यासोबत पण माझा वाढदिवस साजरा करायचा आहे आणि मला आधीच सगळं आहे, त्यामुळे आता खेळणी, कपडे काहीच नकोय मला. आईबाबांना खूप आनंद झाला. त्यांनी जीवचं कौतुक केलं आणि तिच्या मनाप्रमाणे तिच्या मित्रांसोबत वाढदिवस साजरा करण्याचं आश्वासन सुद्धा दिलं. बालमित्रांनो, आवडली ना तुम्हाला गोष्ट?
आणि आपल्याला खूप खूप छान छान शिकवून गेली. काय शिकवून गेली माहितीये? या गोष्टीनं आपल्याला हे शिकवलं, चला स्वतःला ओळखूया. जसं जीवून एका प्रसंगातनं स्वतःला ओळखलं ना, तसंच आपणही आपल्याला स्वतःला ओळखायचंय आणि आपल्यामध्ये काय आहे, आपल्याला काय आवडतं याचा शोध घ्यायचा आहे. बालमित्रांनो, काल तुम्ही मोरपिसारा हा चिचूचा पाठ शिकलात की नाही? त्यामध्ये हा चिचू छोटासाच, पण पक्ष्यांकडे बघितलं की त्याला असंच वाटायचं, मला पण पंख असते तर किती बरं झालं असतं. बदकाकडे बघितलं की असं वाटायचं, अरे माझा काळा रंग, मी जर या बदकासारखा गोरा गोरा पान असतो तर किती बरं झालं असतं. आणि मोराकडे बघितलं की त्याला वाटायचं, मला मोर पिसारा असता तर किती छान झालं असतं. आणि मग त्याला खरंच एका परीनं मोर पिसारा दिलाच, छोटासा मोर पिसारा. आणि तो चिचू खूपच आनंदात झाला की मला मोराचा पिसारा मिळाला. तो धावत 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 त्याच्या आईकडे गेला, पण काय करता, त्याला बिळात शिरता येईना. बसला की अडकून, आईनं दिलं ढकलून आतून, आणि मग पडला. मग आईवरच चिडला, काय गं आई, मला मोराचा पिसारा मिळाला, हे किती तुला धावत धावत सांगायला आलो आणि तू मला पाडलंस. आई तर त्या मोराच्या पिसाऱ्याकडे बघून हसूच लागली, असला कुठं उंदीर असतो का? पण चिचू खुश होता आणि त्यानं प्रयत्न केला खूप वेळा बिळात जाण्याचा, पण त्याला बिळात काही शिरता आलं नाही. त्याला रात्रभर बाहेरच झोपावं लागलं. आणि मग त्याला असं वाटू लागलं की हा पिसारा नकोच, हा पिसारा नाही, हा पसारा आहे आणि हा मला नको आहे. पण आता कुणाला सांगायचं? तर जिनं त्याला पिसारा दिला ती परी त्याच्या पाठीमागेच बसली होती, झाडाच्या मागे होती. ती त्याची गंमत दुरून बघत होती. आणि मग तिनं काय केलं, जसा पिसारा दिला होता तसा तो काढूनही घेतला. आणि मग त्याला खूप बरं वाटलं. आत्ता त्याला रिलॅक्स वाटू लागलं, पसारा गेला आणि त्याला खरंच समजलं की आत्तापर्यंत मी जे म्हणत होतो ना, मला माझा काळा रंग नकोय, मला बदकासारखा गोरा रंग हवाय, किंवा मला पक्ष्यांसारखं उडता आलं पाहिजे, किंवा मला पिसारा पाहिजे, हे माझं चुकीचं होतं. देवबाप्पानं आपल्या सगळ्यांना विचार करून बनवलंय आणि आपण आपल्यामध्ये काय आहे ना ते शोधलं पाहिजे. दुसऱ्यांमध्ये काय आहे त्याचा हव्यास न धरता माझ्यामध्ये कोणते चांगले गुण आहेत, मी ते कशा पद्धतीने विकसित केले पाहिजेत हे मला शिकायला हवं, हे त्याला समजलं. आणि मग त्यानं आईला प्रेमाने मिठी मारली. बालमित्रांनो, माझ्या बाई एक छानसं गाणं म्हणायच्या, ते मला अजूनही आठवतंय. काय होतं गाणं ते मला सांगू तुम्हाला?
नकोच दिसणे केवळ सुंदर, नकोच दिसणे केवळ सुंदर, अंगी बाणवा गुण हे सुंदर. याच गुणांचे होते कौतुक, याच गुणांचे होते कौतुक, चला सद्गुणी होऊया, आपण सुंदर होऊया, आपण सुंदर होऊया. किती सुरेख मेसेज आहे ना हा, की फक्त सुंदर दिसणं महत्वाचं नाही, तर सुंदर असणं महत्वाचं आहे. सद्गुणांनी सुंदर असणं खूप महत्वाचं आहे आणि याच सद्गुणांनी खरं म्हणजे आपण सुंदर दिसत असतो, आपलं जीवन छान होत असतं. तर चिचूच्या जीवूच्या गोष्टीतून आपण हेच शिकलोय बाळांनो, की आपल्याकडे जे नाहीत ते आपण आपल्याकडे असावं म्हणून प्रयत्न केला पाहिजे, पण अगदीच त्याच्या मागे न पळता जे आपल्यामध्ये आहे ना ते आपण आधी काय केलं पाहिजे, ओळखलं पाहिजे आणि विकसित केलं पाहिजे. नक्कीच तुम्हाला ही गोष्ट जीवूची पण आणि चिचूची पण खूप आवडली असेल. आता आपण पीपीटीच्या माध्यमातून या पाठाखाली स्वाध्याय पाहणार आहोत. नीट लक्ष देऊन पाहायचं आहे बरं का स्वाध्याय. चला तर पाहूया स्वाध्याय. हा आहे इयत्ता दुसरीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक अठ्ठावीस मोरपिसारा आणि याचे लेखक आहेत ईशान पुणेकर. बालमित्रांनो, या पाठाच्या अध्यापनातून आपल्यामध्ये या अध्ययन निष्पत्तींची प्राप्ती होणार आहे. तुम्ही विविध उद्देशांसाठी स्वतःच्या भाषेचा किंवा माध्यम भाषेचा वापर करून गप्पा गोष्टी करू शकणार आहात. म्हणजे तुमची माहिती तुम्ही तुमच्या शब्दात सांगू शकणार आहात, अनुभव सांगू शकणार आहात, अंदाज व्यक्त करू शकणार आहात. तसेच तुमच्या जीवनातील आणि परिसरातील अनुभव तुमच्या लेखनात सुद्धा तुम्हाला समाविष्ट करता येणार आहेत. चला तर पाहूया आपण या पाठाखालील वर्गकार्य. आता पहिला प्रश्न आहे, पाठ अगोदर मनात वाच आणि नंतर मोठ्याने वाच. मित्रांनो, मनात वाचन जे करतो आपण त्याला म्हणायचं मौन वाचन आणि मोठ्याने जे वाचन करतो त्याला म्हणायचं प्रकट वाचन. तुम्हाला दोन्ही पद्धतीनं हे वाचन करायचं आहे आणि तुम्ही आता प्रतिज्ञा घेतलीच असेल, मी दररोज दोन पानं वाचल्याशिवाय झोपणार नाही, कारण वाचनाची सवय प्रत्येकाला समृद्ध, यशस्वी आणि आनंदी बनवते. तर हा तर पाठ वाचायचाच आहे बरं का, पण रोजच्या रोज तुम्ही मौन वाचन आणि प्रकट वाचनाचा सराव करायचा आहे. आता पुढचा प्रश्न आपण पाहूया. चिचूला काय काय करावं वाटायचं ते सांग. चिचूला कधी कधी पक्ष्यांसारखं उडावंसं वाटायचं, तर कधी त्याला सशासारख्या उड्या माराव्याशा वाटायच्या. का ते सांगा. परी झाडाच्या मागे लपून बसली. का बरं परी झाडाच्या मागे लपून बसली?
तर चिचूची गंमत पाहण्यासाठी परी झाडाच्या मागे लपून बसली. चिचू पळत रामूकडे निघाला, कारण चिचूच्या आईने जंगलातील सर्वात बुद्धिमान असणाऱ्या रामू हत्तीकडे जाऊन त्याला विचारायला सांगितले, म्हणून चिचू रामूकडे पळत निघाला. चिचूची इच्छा ऐकून रामू हसू लागला. काय बरं चिचूने इच्छा व्यक्त केली होती? मला सुद्धा मोरासारखा पिसारा हवा ही इच्छा होती ना, आणि ही इच्छा ऐकून रामू हसू लागला, कारण चिचूला मोर पिसारा हवा होता आणि ही इच्छा रामूला खूपच अजब आणि मजेशीर वाटली, म्हणून रामू हसू लागला. चिचू बिळाच्या बाहेरच झोपला. तुम्हाला तर माहितीच आहे, पिसारामुळे त्याला आतच शिरता येईना. पिसारामुळे चिचूला बिळात शिरताच येईना, त्यामुळे चिचू बिळाच्या बाहेरच झोपला. चला विचार करूया. चिचू उंदराने पिसारा मागून चूक केली असे तुला वाटते काय? कारणासह सांग. आता याचं उत्तर प्रत्येक विद्यार्थ्याचं वेगळं असणार आहे. चिचू उंदराने पिसारा मागून चूक केली असं तुम्हाला वाटतं काय? आपण शिकलोय की नाही? आपल्यामध्ये कोणते चांगले गुण आहेत त्याचा शोध घेऊन आपण त्यामध्ये प्रभुत्व मिळवण्यासाठी प्रयत्न करायचे. म्हणून मला तर असे वाटते की चिचू उंदराने पिसारा मागून चूक केली. चला बोलूया. तुझ्याजवळ नसलेल्या पण तुला हवे असलेल्या गोष्टी सांग आणि त्या मिळाल्या तर काय होईल ते सांग. बघा, आपल्याला बऱ्याच गोष्टी आपल्याजवळ हव्या आहेत असं वाट वाटत असतं आणि त्या असाव्यात असंही वाटत असतं. मग कोणकोणत्या वस्तू आहेत रे, तुम्ही ते सांगायचंय, कारण प्रत्येकाजवळ काही गोष्टी असणार आहेत, काही गोष्टी नसणार आहेत. प्रत्येकाचं उत्तर वेगळं असणार आहे. त्यामुळे तुमच्याजवळ नसलेल्या पण तुम्हाला हवे असलेल्या गोष्टी तुम्ही सांगायच्या आहेत आणि जर त्या मिळाल्या तर काय होईल हे सुद्धा तुम्ही सांगायचं आहे. आता आपण विरामचिन्हांची थोडीशी उजळणी करणार आहोत. नीट लक्ष देऊन पहा. हे कोणते विरामचिन्ह आहे? हा आहे पूर्णविराम आणि हा वाक्य पूर्ण झाले हे दाखवण्यासाठी पूर्णविराम वापरतात. हा आहे स्वल्पविराम. कोणते विरामचिन्ह आहे हे? स्वल्पविराम. एकाच जातीचे अनेक शब्द एका पाठोपाठ आल्यानंतर स्वल्पविराम वापरतात. आता ओळखा बरं, हे कोणतं चिन्ह आहे? ओळखलंच असेल तुम्ही, हे आहे प्रश्नचिन्ह. वाक्यात प्रश्न विचारला असेल तर शेवटी प्रश्नचिन्ह वापरतात. हे आहे उद्गार चिन्ह.
मनातील उत्कट भावना व्यक्त करताना वाक्याच्या शेवटी उद्गार चिन्ह वापरतात. अरे बाप रे, किती छान, अशा आपल्या मनातल्या भावना व्यक्त करताना आपण उद्गार चिन्ह वापरतो. तर हे कोणते चिन्ह आहे? हे आहे दुहेरी अवतरण चिन्ह. एखाद्या व्यक्तीचे बोलणे जसेच्या तसे लिहिताना दुहेरी अवतरण चिन्ह वापरले जाते. तुम्ही पहा, तुम्हाला प्रकट वाचन करताना किंवा तुम्ही वाचन करणार आहात की नाही, त्यावेळेला तुम्हाला समजेल ही सगळी विरामचिन्ह आपल्या या पाठामध्ये आलेली आहेत. आणि कोणतंही पुस्तक वापरताना तुम्हाला समजेलच की विरामचिन्हे आहेतच सर्व लेखनामध्ये. पूर्णविराम, स्वल्पविराम, प्रश्नचिन्ह, उद्गारवाचक चिन्ह आणि दुहेरी अवतरण चिन्ह असलेली पाठातील वाक्य वाचा आणि सुंदर अक्षरात लिहा. आणि नियमितपणे तुमच्या शुद्ध लेखनामध्ये सुद्धा विरामचिन्हांचा वापर करा. आता पहा, ही आहे आमची मीनू. हिला बोलायला खूप आवडतं बरं का. ती सगळ्या मित्रमैत्रिणींशी तर बोलत असतेच, परंतु तिच्या या सगळ्या मित्रांशी सुद्धा ती बोलते आहे. काय बरं हे मित्र तिला म्हणत असे असतील आणि ती काय म्हणत असेल मित्रांना, हे आता आपल्याला ओळखायचं आहे आणि सांगायचं आहे. सगळ्यात आधी मीनू कुणाशी बोलतीये? चिंचबाईंशी. काय बोलत असेल रे चिंचेशी मीनू, किंवा चिंच काय बोलत असेल मीनूला? आता हे सुद्धा प्रत्येकाचे विचार वेगळे असू शकतात हं. हे कुणाचंही उत्तर सारखं असणार नाही, कारण प्रत्येकाच्या मनातल्या भावना वेगवेगळ्या आहेत की नाही, त्यामुळे प्रत्येकाचं उत्तर हे वेगवेगळं असणार आहे. काय म्हणते ही चिंच पहा, माझी चव आंबट भारी, झाडावर झुलते माझी स्वारी. आणि मीनू काय म्हणाली बघा तिला पाहून, तुला पाहून सुटे तोंडाला पाणी, आपण गाऊया गमतीची गाणी. आता आपण पाहूया मीनू तिच्या स्कूल बॅगशी म्हणजे दप्तराशी काय बोलते आहे. तुम्हा मुलांची लाडकी मी, शालेय साहित्याची काळजी घेते मी, असं तिला दप्तर म्हटलं, स्कूल बॅग म्हटली. मग मीनू काय म्हणाली आपण पाहूया. हो ग बाई, आम्हा मुलांची लाडकीच तू आणि ज्ञानाची शिदोरी सांभाळतेस तू. आता हा आहे पतंग. हा पतंग मीनूला काय म्हणतोय ते आपण पाहूया. पतंग मीनूला म्हणाला, उंच उंच आकाशात भरारी मी घेतो, उंच उंच आकाशात भरारी मी घेतो, तुम्हा सर्वांना मी वरूनच पाहतो. मीनू म्हणाली, किती मज्जा आहे ना तुझी, वाऱ्यासोबत तू उंच उंच उडतोस, खरंच खूप मज्जा आहे बाबा तुझी. मीनू बोलतीये बॅटशी. बॅट काय म्हणते मीनूला किंवा मीनू काय म्हणते बॅटला आपण पाहूया. मीनू म्हणते, मला कंटाळा आलाय, तू माझ्याशी खेळशील काय? मग बॅट काय बोलेल तिच्याशी?
हो नक्कीच, पण बॉल पण हवा हं, आणि तुझ्या मित्रांनाही बोलाव, आपण सारे मिळून खेळूया. मग मीनू कुणाकडे गेली? मीनू गेली बॉलकडे. आणि मीनू बॉलला म्हणाली, चल आपण क्रिकेट खेळूया, बॅटने बोलावलंय तुला. हो खेळूया, आपण कधीची मी तुमची वाट पाहते आहे आणि आपण सर्वजण मिळून खेळूया. आता बालमित्रांनो, हा स्वाध्याय सुंदर हस्ताक्षरात तुम्ही वहीत लिहायचा आहे. तुमचे आणि मित्राचे संभाषण पण लिहायचे आहे. लिहाल ना? मला नक्की खात्री आहे तुम्हाला या जीवूची आणि चिचूची या दोन्ही गोष्टी खूप आवडल्या असतील आणि त्या गोष्टीतून आपल्याला शिकायलाही मिळालं. काय शिकायला मिळालं? तर स्वतःला नव्यानं ओळखायचंय, स्वतःमध्ये जे छान आहे ते नव्यानं शोधायचं आणि ते जास्तीत जास्त त्याच्यामध्ये आपल्याला कशा प्रकारे प्रभुत्व मिळवता येईल त्याचा प्रयत्न करायचा आहे. नक्कीच पुन्हा भेटूया पुढच्या पाठामध्ये, तोपर्यंत धन्यवाद. हाय बालमित्रांनो, हाय हाय करा सगळ्यांनी, हाय. माझा आवाज ऐकू येतोय का तुम्हाला सगळ्यांना? दापोली स्कूल, आवाज ऐकू येतोय माझा सर्वांना? बालमित्रांनो, तुम्हाला जीवोची गोष्ट आवडली का? आणि चिचूची पण छान आहे की नाही गोष्ट? तर तुम्ही लक्षपूर्वक पाहिलं असेल.
हो.
मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, उत्तरे द्यायची हा त्याची.
हो.
मला सांगा, चिचूला पिसारा कोणी दिला?
परी.
अरे वा, शाबाश. चिचूला पिसारा परीने दिला. आता मला कोण सांगेल की चिचूला बिळात शिरता येईना, का येईना चिचूला बिळात शिरता?
कारण त्याला मोराचे पीस होते.
हा, मोराचं पीस होतं.
मोराचे पीस होते.
नाव काय तुझं?
स्वरा उमाळे.
स्वरा, शाबाश, व्हेरी गुड. आता स्वरा, तू मला सांग, तुझ्याजवळ कोणत्या गोष्टी नाहीयेत आणि त्या तुला हव्या आहेत?
तुला काय वाटतं?
पिसारा.
हं?
मला पिसारा पाहिजे.
ठीक आहे, तुला सुद्धा चिचू सारखा पिसारा हवाय, पण शाळेत यायला अडचण येईल हा पुन्हा. आणि कोण सांगताय सांगा बरं? आणि कोण सांगताय तुम्हाला काय हवं आहे? बासंबा शाळा, तुमच्यापैकी कोणी सांगू शकेल?
पिसारा.
सर्वांना पिसाराच हवाय चिचू सारखाच? बर, पण मला सांगा, चिचूच्या किंवा जीवूच्या गोष्टीतून आपण काय शिकलो रे? आपल्याला काय शिकायला मिळालं कोणी सांगेल? बासंबा शाळा, माईक घ्या हातामध्ये. हा, नाव काय तुझं बाळा? नाव सांग.
स्वरा. स्वरा भिंगारे.
स्वरा. स्वरा सांग बरं, तुला चिचूच्या किंवा जीवूच्या गोष्टीतून काय शिकायला मिळालं?
आपल्याला जे मिळालं त्याच्यात समाधान केलं पाहिजे.
ओके, आपल्याला जे मिळालं त्याच्यामध्ये समाधान समाधान मानलं पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला.